नमस्कार मंडळी, तर सकाळ झाली की पहिला पदार्थ आपल्या घरात बनतो तो म्हणजे चहा. आपलाच भारत देश असा आहे की प्रत्येक व्यक्तीला चहा हा लागतोच, पण प्रत्येक घरात वेगवेगळ्या पद्धतीने हा चहा बनवला जातो. पण बऱ्याचदा तुम्ही नोटीसही केलं असेल की काही घरात बनवलेल्या चहाला चवच नसते. पण या चहाला आपण अगदी आगळी वेगळी आणि परफेक्ट चव कशी आणू शकतो त्यासाठी मी आजचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमुळे तुम्ही बनवलेला चहा एकदम परफेक्ट तयार होईल. तर सगळ्यात पहिली गोष्ट, आपण चहासाठी जे दूध वापरतो ते सगळ्यात आधी फ्रीजमधून बाहेर काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तापवायलाही ठेवू शकता, तापवून थोडंसं कोमट करून घ्यायचं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण चहाला जो फ्लेवर देतो तर तो फ्लेवर देणं अगदी स्टेप बाय स्टेप देणं अगदी महत्त्वाचं आहे. तर इथे मी एक वेलची घेतली आहे, ती सोलून घेतली आहे व्यवस्थित आणि त्यानंतर थोडीशी कुटून घ्यायची आहे. आणि वेलचीबरोबरच आता जे आपण आलं घेतो हे आलं खलबत्त्यामध्ये टाकून कुटून घ्यायचं आहे. आपण शक्यतो काय करतो, वेळ कमी असेल तर पटकन किसणीने आलं किसून टाकून देतो, पण यामुळे काय होतं, चहाला थोडासा कडवटपणा येतो. त्यामुळे केव्हाही वेलची आणि आलं हे खलबत्त्यामध्ये कुटूनच घ्यायचं आहे आणि मग टाकायचं आहे. तर इथे आता मी वेलची आणि आलं अगदी व्यवस्थित असं बारीक करून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता चहाचं पातेलं मी तापायला ठेवलं होतं गॅसवर, त्यामध्ये 1 कप पाणी टाकून घेतलं आहे. तर आता गॅसची फ्लेम मी पूर्ण हाय केलेली आहे आणि हाय फ्लेमवर हे पाणी अगदी व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता त्यामध्ये बारीक कुटून घेतलेलं वेलची आणि आलं टाकून घ्यायचं आहे. आणि या स्टेजला आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. यामुळे काय होतं की जे फ्लेवर आपण टाकतो ते अगदी जसेच्या तसे राहतात. आणि त्यानंतर आता मी त्यामध्ये अर्धा चमचा चहापत्ती टाकून घेतली आहे. आपण जर गार पाण्यात चहापत्ती टाकली तर ती लगेच काम करायला सुरुवात करत नाही, म्हणून केव्हाही चहा बनवताना चहापत्ती ही गरम पाण्यातच टाकायची आहे. आणि त्यानंतर आता इथे मी 2 चमचे साखर टाकून घेतली आहे. इथे मी 2 कप चहा बनवते. तर चहापत्ती, साखर, आलं आणि वेलची टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हा काळा चहा अगदी व्यवस्थित असा उकळवून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं की वेलची आणि आल्याचा फ्लेवरही अगदी छान असा उतरतो चहामध्ये. आणि त्यानंतर आता दूध टाकून घेतलं आहे मी. दूध टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता केव्हाही आपण जो चहा बनवतो तो चमच्याने अशा पद्धतीने खाली वर करून अगदी व्यवस्थित असा उकळवून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं की पूर्ण चहाचं टेम्परेचर एकसारखं होतं आणि जे फ्लेवर आहेत वेलची आणि आल्याचे ते अगदी व्यवस्थित असे चहामध्ये उतरतात. तर इथे आता 3 ते 4 मिनिट मी चहा अगदी व्यवस्थित असा उकळून घेतला आहे. तुम्ही जर हिवाळ्यामध्ये चहा बनवत असाल तर त्यामध्ये थोडीशी काळी मिरी बारीक करून टाका आणि उन्हाळ्यात बनवत असाल तर थोडीशी बडीशोप जी येते ती बारीक करून टाका. तर इथे अगदी गरमागरम आणि फक्कड असा चहा तयार आहे. मी तो ग्लासमध्ये गाळून घेतला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही चहा बनवला तर बघा तुम्हाला नक्कीच आवडेल आणि चहाची टेस्ट जी आहे ती अप्रतिम लागते. आणि आता सगळ्यात शेवटची स्टेप, तुम्हाला जर फ्लेवरफुल चहा पाहिजे असेल तर चहा आपण जेव्हा गाळतो तेव्हा त्यामध्ये अगदी चिमूटभर दालचिनीची पावडर किंवा थोडीशी वेलचीची पावडर टाकून घ्या. बघा चहा अगदी अप्रतिम लागतो. चहाच्या या सुगंधानेच तुमचं मन भरेल इतका हा चहा छान लागतो. तर या सर्व स्टेप फॉलो करून तुम्हीही एकदा चहा नक्की ट्राय करा. बघा तुम्ही बनवलेला चहा अगदी परफेक्ट होईल.